शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 18/6/2024 आपण लोडिंग पाहत आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री जगन्नाथ धोंडीबा खांडेकर, हाजापूर, मंगळवेढा. आता हे ह्या काकांनी जे सफेद चंदन घेतलेलं आहे याला श्वेत चंदन म्हणतात. हे रोप लावल्यापासून 12 वर्षामध्ये झाड तयार होतं. याचं लागवड अंतर आहे 10 बाय 10. एकरामध्ये आपल्याला जी रोपं लागतात ही साधारण 450 रोपं लागतात 10 बाय 10वरती. आपल्याला पोस्ट म्हणून ह्यामध्ये 5 फुटाला आपण महोगणी असेल, कडुलिंब असेल, मिल्याडुबे असेल अशी झाड लावायची असतात, जेणेकरून या झाडाला परोपजीवी असल्यामुळे दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती जगतं, त्यामुळे त्याला ग्रीप लागण्यासाठी थोडक्यात म्हणजे दुसऱ्या झाडावरती अवलंबून असल्यामुळे आपल्याला ह्या झाडाच्या बाजूला दुसरं झाड लावावं लागतं. अशा प्रकारचं आता हे लोडिंग पाहण्यासाठी प्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या, केशर आंबा असेल, दशेरी, लंगडा, तोतापुरी, बारमाशी अशी सर्व फळझाडे मिळतात. अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आता ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत ही रोपं बघू शकतो आपण पॉलिहाऊसमध्ये, कारण आता आपल्याकडे जे पाऊस तुफान चालू झालेला आहे त्यामुळे चंदनाला हार्डनिंगसाठी हे पॉलिहाऊसमध्ये ठेवलेलं आहे. शेतकरी बंधूंच्याकडे रोपं आल्यानंतर आपण 8 दिवस ही झाडाखाली ठेवायची आहेत. पाऊस नसेल तर पाणी घालायचं आहे. आणि याची लागवड करताना आपण 10-10 फुटावरती 1 बाय 1 बाय 1चा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट टाकायचं, पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील 22 टीन पावडरमधील, त्याचबरोबर आपण 19-19 अशी खतं घेऊन त्याचं ड्रिंचिंग द्यायचं, जेणेकरून रोपांना पानगळ होऊन नवीन फुटवा येतो. आता ही पानगळ अवस्थेत आहेत, बघू शकतो आपण. ही जमिनीमध्ये लागली की ह्याचा फुटवा चालू होतो, पण 8-10 दिवस रोपं ठेवायचे आहेत आपण, कारण आपल्या वातावरणात जेवढं रोप सुटेबल होईल तेवढं रोपाला ग्रीप लागत असते. आता हे जे चंदन आहे हे परोपजीवी झाड आहे, ह्याच्या बाजूला आपण तूर, मका 2-2 दाणे टाकायचे आहे, जेणेकरून तिची उगवण क्षमता लवकर होते आणि झाड वाढू शकतं. त्यासाठी आपण पोस्ट म्हणून जे झाड लावणार आहे, त्याचबरोबर आता मी काकांना माठ, लाल माठ म्हणून जे तण येतं अशा प्रकारचं तण असतं, हे तण दिलेलं आहे, हे कट करायचं भाजीसारखं आणि प्रत्येक झाडाच्या बाजूला दोन दोन काड्या लावायच्या, त्यामुळे हे चंदन जगायला चालू होतं आणि फास्ट वाढतं. आता आपल्याकडे जे सफेद चंदन मिळतं हे सुरुवातीच्या स्टेजला 1.25 वर्षाचं रोप असतं, 1.5-2 फुटापर्यंत सरासरी रोप आहे. रोपाची किंमत आपल्याला पोच मिळत असते जी क्वांटिटी आहे त्यावरती. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य आहे, त्यासाठी आपल्याला अनुदानाला बिलही मिळतं. 35 एकरात नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. खात्रीची रोपं. आता सफेद चंदन जर म्हटलं तर याला जे होस्ट लागणार आहे हा अगदी आपण 7 वर्षापर्यंत त्याला होस्ट देऊ शकतो. जो महोगणी असेल, मिल्याडुबे असेल, मरबार निम असेल, हे होस्ट म्हणून जे काम करणार ती पहिली 7 वर्षे. 7 वर्षांनं ते होस्ट काढला, त्यानंतर आपण या चंदनाचं पाणी बंद करायचं, त्यामुळे हा त्याचा गाभा भरायला चालू होतो. आणि 12 वर्षामध्ये एका झाडापासून आपल्याला जो गाभा मिळतो हा 10 ते 12 किलोचा गाभा मिळतो. सरासरी हे जे झाड आहे हे आपल्याला 12 वर्षामध्ये परिपक्व होतं आणि एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलो हा गाभा मिळत असतो. आता ह्या चंदनाला दाटी लागते, ह्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तूर मका लावायचा आहे आणि त्याचबरोबर 5 फुटावरती होस्ट प्लांट लावायचा आहे, जेणेकरून हे झाड वाढायला चालू होतं आणि त्याचा फायदा आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. सफेद चंदन म्हटलं तर त्याला होस्ट प्लॅनची गरज आहे, रक्तचंदन म्हटलं की त्याला होस्ट प्लॅनची गरज नाही. आता ह्याला जे आपण लाल माठ जे म्हणतो ते लाल माठ लावलेलं असतं. आता सिलेक्टेड रोपं दिलेली असतात, बघू शकतो आपण, खराब रोपाशी बाजूला काढले जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. आता ही चंदन जी रोपं आहेत ही नवीन फुटवा घ्यायला चालू केलेला आहे, बघू शकतोय आपण. अशी पानगळ होणार शेतकरी बंधूंच्यात आणि नवीन फुटवा येणार. आता त्याच विरुद्ध हे रक्तचंदन. रक्तचंदन जर म्हटलं तर मेडिसिनसाठी याचा वापर होतो, त्याला होस्ट म्हणून दुसरं झाड लावायला लागत नाही. हे जे झाड आहे हे 10 बाय 10वरती लागवड, एकरामध्ये 450 रोपं, झाड 15 वर्षामध्ये तयार होतं. रक्तचंदन म्हटलं तर हे मेडिसिन प्लांट आहे, औषधी वनस्पती आहे, त्यामुळे आपल्याला त्याचबरोबर विको टर्मरिक मेडिसिन अशा ज्या कंपन्या आहेत यासाठी याचा वापर होतो. आता खांडेकर काकांनी जे सफेद चंदन घेतलं आहे त्यामध्ये 10 बाय 10वरती लागवड, एकरामध्ये 450, त्याच अंतरानं आपण त्या चंदनाची लागवड करू शकतो, रक्तचंदनाची. अशी आपल्याकडे सर्व रोपं मिळत असतात. आजची जी गाडी लोडिंग चालू आहे 18/6/2024ला बघू शकतोय आपण. शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला मार्गदर्शन मिळत असल्यामुळे आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपण घरी आल्यानंतर कमीत कमी 8-10 दिवस ठेवली तर आपल्या वातावरण स्टेबल होतात, पानगळ होऊन नवीन फुटवा चालू होतो.
रक्तचंदनाला होस्ट प्लांटची गरज नाही. आता हे मेडिसिन प्लांट असल्यामुळे आपल्याला विको टर्मरिक असेल, त्याचबरोबर शुगर बीपीच्या गोळ्या, त्याचबरोबर हे जी फर्निचर असतील, लाकूड उद्योगामध्ये देवघर असेल, अशासाठी वापर होतो. रक्तचंदन हे एक झाड आपल्याला 15 वर्षामध्ये 25 ते 30 किलोमध्ये तयार होतं आणि किलोचा भाव 7,000 रुपये असतो. सरासरी एका झाडापासून आपल्याला जे उत्पादन मिळतं हे 2,10,000पर्यंत. फक्त 15 वर्षे वाट बघावी लागते. रक्तचंदन म्हणलं किंवा चंदन म्हणलं तर आता तोडण्यासाठी सरकारची गरज नाही, परवानगीची गरज नाही. 7/12ला नोंद केली की पीक पाणी म्हणून नोंद होते. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता हे ज्यावेळी चंदन जे आता हार्डनिंगसाठी इथं ठेवलेलं आहे, बघू शकतोय आपण. आता याची पानगळ उद्या नवीन फुटवा येतो. फक्त रोपं आली की शेतकरी बंधूंनी झाडाखाली रोपं ठेवायची आहेत, घरात किंवा पत्र्याखाली ठेवायची नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकतोय आपण अशा प्रकारे हे लोडिंग चालू आहे. श्री जगन्नाथ धोंडीबा खांडेकर, हाजापूर, मंगळवेढा, सफेद चंदन. आता त्यांना हे लाल गवत टाकलं का ते लाल मेहंदी बघू शकतोय. असं कस्टमरला आपण लाल मेहंदी पण दिलेली असते. त्याचं स्टिक काढून फक्त शेतकरी बंधूंनी पिशवीमध्ये रोप लावल्यानंतर जमिनीमध्ये लावायचं आहे. त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, खात्रीची रोपं, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.